उभं माय पोरं खायला लागते.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा व्लॉगमध्ये. तर आता आपण चलो इकडे उगमवर आपल्या कम्प्युटरच्या प्रशिक्षणासाठी. आज आपण बाहेर जायचा प्लॅन करतो. समोरचा व्हिडिओ बघा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला subscribe करा, like करा आणि shere करा. ते आपल्यासोबत आहे ओमकेश आठवले, गजू मगरे आणि बोर इथे जवळ आहे. समोर दाखवतो तुम्हाला त्यांना पण. ओमकेश हाता करा ओमकेश. ए गजू, ते आहे ओमकेश आठवले, ते आहे गजानन मगरे. हे आहे बघून घ्या ही बोर. आता आपण चलो ती थोडी रोडच्या बाजूलाच आहे आपल्या इथं, पण तेच की मित्रांनो बोर आता आहे मस्त तुरीच्या शेंगा बी आता इथे. ह्या ही बोर बघून या, खूप आली बोर म्हणा. असे गच्च बोर लागले हिला पण. ह्या असे रटावून बोरात आपल्याकडची गोड बोर आहे मस्त की. हे बघून घ्या हे बोर, हे बघून घ्या कशी गच्च बोर भरली इकडून. ही बोर आहे. हे पा गजू,
पोरीच्या बाबतीत वाया गेला भडव्या काय बोर.
पा गजू डायलॉग मारायला आपल्यावर.
इसमें आपको बहुत मजा आने वाला है।
तिकडले बोरं कसे आहेत? आणि हे बघा आमची मै मित्रमंडळी सगळे सोबत आलेले आहे आम्ही.
हे आपल्यासोबत आज गजू हे शूट करायला. गजूला आता कॅमेरा पकडायला शिकवायलो. ते ओमकेश खाली बसलं ना आपल्या इकडे. हे बघून घ्या, हे गजू आहे मस्त शूट करायला शिकायला आता.
हे बघा बोर आमच्या वावरातली.
बघून घ्या कशी बोर आहे. बोरीवर बसलो आता.
चॅटिंग चालू आहे पुन्हा आणि इकडे पाहणं चालू आहे आरक्षण कोणाला भेट.
गोड मित्रांनो बोर आहे आमच्याकडची दुसरी बोर आहे. बघून घ्या बोर मित्रांनो. आता दुसऱ्या बोरीत चालू ती दिसायली ती मागची दुसरी बोर आहे, पहिली खाल होती तेवढी पिकली नाही ती. दुसरी एक बोर आहे मस्त घ्या ही पण. दाखवू तुम्हाला आता, दाखवतो. ते ओमकेश जमा करायला वर हे गजू हलवायला आपली एकदम गोड बोर आहे दुसरी. बघून घ्या कसे बोरं पडाली. पलटे का हान पुन्हा हान.
बोर पाडतो मित्रांनो. गजानन खिलाडी आमच्या इकडे गजानन खिलाडी दुसरा तयार झाला मित्रांनो. उमऱ्याचा ते एक सेंचुरीचा एक उमऱ्याचा झाला. पण आम्ही स्टंटबाजी नाही, आम्ही त्या गजानन खिलाडी सारखी स्टंटबाजी नाही करत मित्रांनो. फक्त अशी उडी मारून बोलू, दुसरं काही नाही करत. या मग दुसरे
बाटली फेकून बोरं तोडाले ते पा, बाटली फेकून फेकून बोरं तोडाली. हे बघून घ्या ओमकेश,
मित्रांनो शेंगा खायला
हे पहा.
ओमकेश शेंगा खायला आपल्या पा.
पुन्हा बोरं बी लय भारी गोड आहे तो.
यायचं मस्त चालू आहे दोघांचं. आपण तर शूट करण्याच्या नादात बिझी आहो.
चला
मित्रांनो बोरं खाल्ली आता.
गजानन सारखी स्टंटबाजी नाही करत मित्र.
ही होती पहिली बोर आणि ही इकडे दिसून राहिली ती ही दुसरी बोर आहे. ही दिसायली ती. दोन्ही बोरी खाल्ले आता. हे बोरं हातात पण आहेत. चाललो आता घराकडे खात खात. आता चाललो घराकडे बोरं खात खात. गजू डायरेक्ट मारते, मार रे गजू. ते ओमकेश पण असाच करायला आपला. बस मोर बस मोर.
उभं माय पोरं काय या लागते.
इथला भारी दुकान एकदम झकास आहे. खूप बाकीचा करायला. आता चलो घराकडे खेळत खेळत पहा तुम्ही दाखवतो आता घराकडे चलो. आता हे दोघं म्हणतात इथं फोटो काढायचे रोडच्या काठाला. काढू फोटो, नजारा बी चांगला आहे, बघून घ्या. मस्त लगे फुलं झाडात आहे, चांगला आहे ते ब्लर मध्ये फोटो. तर पाहू आता काढू फोटो. फक्त तुझ्यासाठी बघून घे इतक्या वेळ रागावल्याबद्दल. मित्रांनो फोटो बिटो काढले एकदम, पण जास्त नाही काढले. फुलं पण घेतले थोडेफार. घरी जाता रस्त्याने फिरत फिरत जायचं. चले पुढं, मी त्याच्या मागं मागं असा मस्त लगे जाऊ आता.
व्हिडिओला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला कृपया like करा.
आणि सरकारच करा.
त्याचा डायलॉग बघा. ओकेला म्हणलं shere करा, ओके म्हणते सरकार करा.
व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला like करा.
आणि shere करा विसरू नका भावा.
आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला subscribe करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.